नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम म्हणजेच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस आता रंग दाखवत आहे आणि अशातच एक मोठी बातमी समोर येते, ती म्हणजे पूनम महाजन यांचं तिकीट कापत आता मुंबई उत्तर मध्यमधून वर्षा गायकवाडांच्या विरुद्ध आता शड्डू ठोकणार आहेत उज्ज्वल निकम. होय, प्रसिद्ध वकील उज्ज्वल निकम. आणि हेच उज्ज्वल निकम नेमके आहेत तरी कोण, ते कसे इथपर्यंत पोहोचले, हा सगळा इतिहास जाणून घ्यायचा आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, जळगाव येथे एकोणीसशे त्रेपन्न साली जन्म झालेले उज्ज्वल निकम, खरं तर यांचे वडील खुद्द बॅरिस्टर आणि न्यायाधीश होते. म्हणजेच वकिली व्यवसायाचा जे काही गोष्ट होती ती त्यांना त्यांच्या घरातूनच मिळालेली होती आणि म्हणून उज्ज्वल निकम यांनी शिक्षण घेत वकिलीचं शिक्षण पूर्ण केलं आणि सरकारी वकील म्हणून त्यांची नेमणूक झाली. उज्ज्वल निकम सगळ्यात पहिल्यांदा फेमस झाले ते म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील एकशे एक आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवल्यामुळे आणि म्हणूनच त्यांना झेड प्लस सुरक्षा देखील दिल्या गेली. महाराष्ट्रातील आणि भारतातील सगळ्यात फेमस केसेस म्हणजेच त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटामधली केस असेल, गुलशन कुमार हत्याकांड असेल, कोपर्डी हत्याकांड असेल, प्रमोद महाजन हत्याकांड असेल, अशा सगळ्या केसेस या उज्ज्वल निकम यांनी लीलया सांभाळत त्यातील आरोपींना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि महाराष्ट्रातील जनतेला, मुंबईतील सामान्य लोकांना त्यांनी एक प्रकारे या सगळ्या कामातून न्याय मिळवून दिला. आणि असे हे उज्ज्वल निकम यांना दोन हजार सोळा मध्ये पद्मश्री पुरस्कार देण्यात आला, त्यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात आली आणि तेच उज्ज्वल निकम आता भारतीय जनता पक्षाकडून म्हणजेच महायुतीकडून मुंबई उत्तर मध्यमध्ये आता निवडणूक लढवणार आहेत. खरं तर ही जागा भाजपाची सेफ सीट आणि म्हणूनच या जागेवरती पूनम महाजन म्हणजेच प्रमोद महाजन यांच्या कन्या या निवडणूक लढवत होत्या आणि खासदारकी मिळवत होत्या. परंतु आता पूनम महाजन यांचा पत्ता पूर्णपणे कट करत उज्ज्वल निकमांना आता भाजपाने संधी दिलेली आहे. एक प्रकारे महाजन पर्व जे आहे ते भाजपाने आता संपवून आता उज्ज्वल निकम यांना संधी दिलेली आहे. उज्ज्वल निकम वर्षा गायकवाडांना आता कशी टफ फाईट देतात हे येणाऱ्या काळात कळेलच. उज्ज्वल निकम बाजी मारणार का की वर्षा गायकवाड त्यांना पाणी पाजणार हेही येणाऱ्या निवडणुकीत आपल्याला कळेलच. परंतु तोपर्यंत जर आपण अजूनही हे चॅनल जर सबस्क्राईब केले नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.